हुलजंतीच्या देवस्थान जमिनीवरील वन विभागाची अधिसूचना रद्द करण्याचे आश्वासन खासदार प्रणिती शिंदे यांनी दिले आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती आणि सोड्डी गावांना भेट देत ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या व निवेदने स्वीकारली. यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, हुलजंती देवस्थानच्या जमिनीवरील वनविभागाची अधिसूचना रद्द करण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. तसेच सोड्डी गावातील वर्ग दोन जमिनी वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्यात याव्यात यासाठी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य तो मार्ग काढू. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या पाणी शेवटच्या टप्प्यातील गावापर्यंत पोहोचण्यासाठी लढा देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या गावभेट दौऱ्यात काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, जिल्हा समन्वयक मनोज येलगुलवार, युवक अध्यक्ष रविकिरण कोळेकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यादप्पा माळी, सावकार, हुलजंतीचे सरपंच कुरमुक्ते, शिवा कुरमुक्ते, गोविंद भोरकडे, सोड्डीचे हनुमंत बिराजदार, अप्पू भरकडे व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.